Maharashtrachi HasyaJatra हा शो बंद होणार आहे अशा बातम्या पसरवल्या जात आहेत. पाहुयात यावरच कटाक्षानं नजर टाकणारा आमचा स्पेशल रिपोर्ट. सोनी मराठी वाहिनीवरील Maharashtrachi HasyaJatra हा शो बंद होणार आहे अशा खोट्या बातम्या समाज माध्यमांवरती पसरवल्या जात आहेत. परंतु अशा खोट्या अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण ही माहिती संपूर्णतः खोटी आहे. हास्यजत्रा हा शो सध्या टी आर पीला नंबर एकला आहे, त्यामुळे सोनी मराठी वाहिनी हा शो अविरतपणे सुरू ठेवणार आहे. अभिनेता गौरव मोरे, नम्रता संभेराव यांनी या शोची लोकप्रियता टिकवून ठेवली आहे. नम्रताचा मॅडनेस प्रेक्षकांना भावून जातो, तर गौरव मोरेचा सहजसुंदर अभिनयानं प्रेक्षक खळखळून हसतात. दरम्यान वनिता खरात आपल्या विनोदानं प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते, त्यामुळे हा शो अखंडपणे सुरूच राहणार आहे, यामध्ये काही शंका नाही. Bureau report, Bharat news network, Mumbai.